नमस्कार मंडळी, kokani Aryan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आज आहे आता आपल्या डेली ब्लॉगचा सातवा आठवा दिवस. तर आता आम्ही चाललो आहोत घरू गाव. तर बरेच दिवस आमचा प्लॅन चाललो होतो घरूक जायचा घरूक जायचा. तर आता संध्याकाळ झाली आहे आणि डेली ब्लॉगचा सातवा दिवस आहे. आणि डेली ब्लॉग म्हणजे आज सकाळपासून ब्लॉग नाही बनवला, डायरेक्ट आता संध्याकाळी घरूक जायचा होता म्हणून बोलले घरूक जाताना ब्लॉग बनवून स्टार्ट करीन. तर आज सकाळपासून काय दाखवलं नाही तुमका, तर डायरेक्ट आता घरूक जाणार आहोत. तर हर्ष मागे तिकडे त्याचं काम करताय आहे. बाकी सर्व आता मी घरी वगैरे घेणार आणि जाणार खालती घरूक. तर आता घरूक जातो आम्ही आणि मग डायरेक्ट तुमका दाखवते किती मासे भेटतात, किती काय भेटत ता तुमका दाखवीन, तुमच्यासोबत शेअर करीन. चला जाऊया आता घरूक. तर असं वातावरण आता असं झालं या, संध्याकाळचे चार वाजत दिले असतील. तर मंडळी vlog नंबर आठ आहे आणि सबस्क्रायबर आपले अजून काय पाच हजारच्या जवळ जातातच, हळूहळू एक दोन एक दोन वाढतातच. म्हणून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर, आणि व्हिडिओ लाईक करा. चला आता घरातील जाऊया आता. मंडळी हे बघा, आता आम्ही स्पॉटला जाऊ गेला रस्त्यान. तर ह्यो आज हर्ष येईल माझ्यासोबत, बाकी कोण नाही हा. तर मंडळी जवळच आहे वाळ आमच्या घरापासनं. मंडळी व्हिडिओसाठी लाईक करून टाका मस्तपैकी. एक इकडे लाईनचं काम चालू आहे, हे बघा टॉवर आहे तिकडे ना, त्या टॉवरसाठी लाईन खेचतात. तर इकडे काम चालू आहे यांचं. हर्षने मी इकडे जास्त मंडळी पुढे नाही जाणार आहो गवता वगैरे तिकडं, आता मच्छर खूप चावल तिकडं. पण आता रस्त्यावरनंच गरवणार, त्याच्यानंतर रिटर्न जाऊया. मग बघूया थोड्या एक तासभर बघूया, त्याच्यानंतर घरात कल्टी मारूया, बघूया काय भेटता काय कुर्ली वगैरे काय येता काय बाहेर. तर आज आम्ही कुर्लेच्या स्पॉटला चाललो आहो, माशांच्या स्पॉटला नाही. आज आपला टार्गेट मासे नाही आहेत, कुर्ले आहेत. बघायचा इले तर एक दोन, बस एवढाच. तर हर्ष हर्षाच्या हातात काढू होत, माझ्याकडे छत्री आहे आपली. इकडे काम चालू आहे. तर मंडळी आता आम्ही इकडच्या वरच्या स्पॉटला येलो, त्या साईडला खालती नाही गेलो कारण का तिकडे काम चालू आहे वायरचा, म्हणजे ते लाईन टाकतात त्याचा. तर ते राहील रस्त्यावर त्यांनी ह्या बी वडला नाही आहेत. तर आता आम्ही आमच्या नेहमीच्या स्पॉटला गेलो. त्या दिवशी सुजलानी पण इकडेच गेला होता. तर बघूया इकडे काय भेटता, कुर्ले भेटतात की शेंगटे भेटतात. म्हणजे इकडे शेंगटे लागतात, कुर्ले नाही. कुर्ले तर पकडूचे असले तर तिकडे ती एक पिल्या टाकलेली आहे, मोरी टाकलेली आहे. म्हणजे मोरी म्हणजे असं माहीत असेल तर तुमका रस्तो रस्त्याच्या खालून पाणी जाऊसाठी असे सिमेंटचे हे टाकलेले आहेत, मोरी, आमच्याकडे त्याका मोरी बोलतात. तर त्याच्यातनं टाकलेले आहेत, त्याच्यामुळं काय तिकडे जाता येणार नाही, त्याच्या खाली कुर्ले असतात. आता तिकडे काय जाता येईल नाही आमका, पण आता इकडे ट्राय करूया, मग काय भेटत ता भेटत आता.
तर आज तर म्हणजे या लोकेशन एकदम मस्तच हा. तर हर्षो तर गेलो आज स्पॉटला. आज पूर्ण पाणी निवळा, काय माहीत नाही लागता की नाही तर. आणि पाणी कमी पण लय झाला या. म्हणजे की आम्ही आधी यायचा तेव्हा एवढा पाणी कमी नसायचा, तर आज लयच कमी झाला. कारण का मंडळी दोन दिवस अजिबात पाऊस नाही, म्हणजे असलो तरी पण जरा बारीक बारीक पडता, मोठं पाऊस नाही, त्याच्यामुळं काय एकदम अडचण झाली हवामानात. हे बघा पूर्ण पाणी कमी झालं या. तर बघूया मंडळी काय भेटता काय, नाहीतर मग घराकडे. तर मंडळी आता घरी टाकतंय, बघूया काय लागता काय, कारण का पाणी एकदम निवळ हा, त्याच्यामुळं काय गॅरंटी नाही ओढत की नाही ते. म्हणजे कण लागली, चालू केलं ना, हे बघ म्हणजे व्हिडिओ हर्षने बंद केला ना तो. ठीक आहे बोला.
हे बघा, हे बघा, अशी शिंगटी काढला ना, बघा लावतोय काढू, लगेच लागली.
तर मंडळी आता परत एकदा टाकते घरी, एक शिंगटी काढलंय.
अरे शिका या होती शिंगटी,
काय होता बॅल होता,
काढू खाला. हे बघा अजूनही काढला नाही बघा.
सुटतच नाही रे घरी. मंडळी आतमध्ये काय तुमका दिसत नसत, हर्षो आपलं सांगूचं काम करता.
पाणी खवळं खायत नाही मोठं.
तर मंडळी बघा कुर्ली काढलाय, अजून इली नाही, पडली परत. खाई गेली.
ती
तर मंडळी एक कुर्ली आहे बारकीशी, ती का मग अशी अर्ध्यावट ओढल्याने परत खाली पडली. तर बघूया परत एकदा ट्राय करूया आता.
माहिती रे जा.
साडेसात किलोचा खेकडा. तर मंडळी ती काय कुर्ली भेटली नाही, ती गेली डायरेक्ट. तर आता हे बघा तिकडे बबलू गरवता या, इकडे हर्षो, हर्षा काय गरवूक येत नाही पण तरी पण गरवत आहे पहिल्यांदाच. दोन मासे भेटले आहेत ते, त्याच्यापासून कायच नाही, त्याच्यानंतर कायच नाही भेटला. तर बघूया काय लागतं काय. निवळ पाणी आहे मंडळी, निवळ पाण्यात काय जास्त लागत नाही पटापट. तर इकडे बबलू गरवताय. तर मंडळी इकडे बबलू गरवताय,
लागून पडतो वडत.
हयत ठेवला ना घरी. तर हे बघा हर्षान केवढो मासो काढला ना तो, साडेसात किलो जो
हे गरीब बघा खाली घुसली, तोंडात घुसली ती.
<laughs> चुकून लागलो तो,
हे काढू लावून दे,
बारका खवळ्याचा पॉर लागला.
दे दे का सोडून.
मंडळी हो बघा इकडे आता हर्षो गरवताय. त्याच्यानंतर आम्ही एक बारकुशी शेंगटी आणि एक हे बघा एकदम छोटी अशी शेंगटी पकडला. हे बघा साडेसात किलोचा खेकडा पकडला शेवटी, बबलून हात घालून पकडला डायरेक्ट. एवढासाच आहे छोटासा, तरी एवढं काही एकच एकच कुर्ली भेटली आमका थंय. तरी बघा अशा प्रकारची या बेकार चावली बबलूक, हात घालून डायरेक्ट पकडला. तर तर आज काय मंडळी आमका चार पाच मासे भेटले.
एक वस्तू राहिली.
तर मंडळी एवढे मासे भेटले आमका, हे बघा अशा प्रकारे. तर दोन शेंगटे भेटले आणि हे बारके पण दोन शेंगटेच आहेत आणि हे बारकासा एक पातकू भेटला आणि एक एवढी कुर्ली भेटली. तर आज एवढेच भेटले मासे. आता हा वाला व्हिडिओ इकडेच एंड करूया आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता इकडे आम्ही असेच इलाव तिकडनं सर्व करून, तर आता असेच बघता इकडे काय नाही काय. तर इकडे काय नाही हा, तर जाऊया घराकडे. तर हा वाला व्हिडिओ आता इकडेच एंड करूया. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. चला बाय बाय.